नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. बाळासाहेब ठाकरे यांच्या तैलचित्राचा कार्यक्रम होणार आहे, मात्र कार्यक्रम पत्रिकेत उद्धव ठाकरे यांचं नाव नाही. त्यामुळे याच मुद्द्यांवरून आता राजकीय चर्चा जोरात सुरू झाली आहे. याबद्दल बोलताना संजय राऊतांनी सरकारला खडे बोल सुनावलेत. खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी तैलचित्र कार्यक्रमाच्या पत्रिकेत उद्धव ठाकरेंचं नाव नसल्याचा मुद्दा त्यांना विचारण्यात आला. संजय राऊत यांनी म्हटलंय की प्रोटोकॉल असतो, राजशिष्टाचार असतो. आपण बाळासाहेब ठाकरे यांचं तैलचित्र लावतायत आणि त्यांचे चिरंजीव जे राज्याचे मुख्यमंत्रीही होते त्यांना सन्मानानं बोलवत नाहीत, म्हणजे तुम्ही राजकारण करत आहात, अशी प्रतिक्रिया जी आहे ती संजय राऊतांनी दिली. उद्धव ठाकरे सांगत असतात की बाप पळवणारी टोळी आली, त्यात तथ्य आहे. शिवसेना प्रमुखांचं तैलचित्र लावत आहात आणि त्यांच्या चिरंजीवांना आमंत्रण नाही. सावरकरांचं तैलचित्र जेव्हा आम्ही लावलं तेव्हा त्यांच्या नातेवाईकांचं पत्रिकेमध्ये नावं होतीच. प्रत्येक वेळेला ही प्रथा परंपरा असते, असं राऊत यांनी म्हटलंय. संसदेत असो वा विधानसभेत या गोष्टी पाळल्या जातात, पण महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि सरकार चालवताना कोणत्याही परंपरा पाळल्या जात नाही असं दिसतंय. तैलचित्रामागे काय राजकारण आहे हे सांगण्याची काही वेगळी गरज नाही, असंही राऊत यांनी म्हटलं. दरम्यान देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेते असताना त्यांना बोलावलं गेलं नाही, त्याचा बदला ते घेतायत का असं वाटतंय का, असा प्रश्न राऊतांना पत्रकारांनी विचारला. यावर राऊत म्हणाले, मला असं वाटत नाही. फडणवीस हे बदला घेतायत की नाही हे मी तर सांगू शकत नाही, पण महाराष्ट्रात सूड आणि बदल्याचं राजकारण सुरू आहे. बदला घ्यायचा आहे हे मात्र नक्की आहे. तर असं काहीशी प्रतिक्रिया संजय राऊतांनी दिलेली आहे. तुमचं यावर मत काय आहे कमेंटमध्ये व्यक्त व्हा आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा आपलाआवाज.